नमस्कार, मी अनिकेत. तुम्ही पाहत आहात ucn न्यूजची विशेष मालिका वास्तव. I am डीचा अंदाज आणि विदर्भातील वास्तव. काल Orange Alert, आज Yellow Alert, पण प्रत्यक्षात पावसाचा एक थेंबही नाही. दुसरीकडे चंद्रपूर, वाशिम सारख्या जिल्ह्यांमध्ये घरं वाहून जातात, लोक मृत्युमुखी पडतात आणि हे सगळं त्या अलर्टनंतर नव्हे तर अलर्ट असतानाच होतं. तर प्रश्न असा की हवामान खात्याचे हे अंदाज कुठं चुकतात, की आपण त्यांना चुकीचं समजतो? आणि या सगळ्या गोंधळात विदर्भसारखा परिसर काय भोगतोय? चला पाहूया या विशेष अहवालात. विदर्भात सध्या स्थिती काय आहे? सध्या nagpur, चंद्रपूर, akola, वाशिम अशा प्रमुख जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण, तुरळक सरी आणि अधूनमधून विजा चमकतात. I am डीच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस हे चित्र असंच राहणार आहे. सव्वीस जुलै रोजी जोरदार पावसाचा अंदाज व फ्लॅश फ्लोडिंगची शक्यता वर्तवली गेली आहे. पण प्रश्न असा की हे सगळं किती अचूक आहे? जुलै महिन्यात नागपुरात I am डीने दिला Orange Alert, अर्थात जोरदार पावसाचा इशारा. पण प्रत्यक्षात पाऊस झाला का? काही ठिकाणी पावसाचा पत्ताच नव्हता. दुसरीकडे चंद्रपूर आणि वाशिममध्ये पाऊस झाला, पण तेव्हाही अलर्ट ऑलरेडी होताच. दोन जणांचा मृत्यू झाला, घरं वाहून गेली. मग I am डीचं अलर्ट सिस्टम कितपत विश्वासार्ह आपण मानायचं? हवामान खात्याचे अंदाज हे आजही अनेक अंशांना अंदाजावरच आधारित असतात. त्यामध्ये लोकलाइज्ड बदल म्हणजे एखाद्या गावात वादळ तर शेजारच्या गावात ऊन, हे पकडणं तंत्रज्ञानासाठीही आव्हानच आहे. अलर्ट्स सब डिव्हिजन लेवलवर येतात, म्हणजे नागपूरसारखा मोठा जिल्हा जर अलर्टमध्ये असेल तरी प्रत्येक तालुक्याला तो लागू होतोच असं नाही. डोपलर रडार, लाईटनिंग सेन्सर ही साधनं सुधारत आहेत, पण त्यांची सध्याची पोहोच अजून मर्यादित आहे. त्यामुळेच I am डीच्या अलर्टचा अर्थ शक्यता असा घ्यावा लागतो, हमखास घटना नव्हे. गेल्या महिन्यात nagpur, akola, वाशिम या ठिकाणी I am डीचा अलर्ट असूनही काही ठिकाणी पाऊस झाला, काही ठिकाणी नाही. वाशिममध्ये नदीच्या पुरात ट्रक वाहून गेला, चंद्रपूरमध्ये विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाला आणि अकोल्यामध्ये घर व सार्वजनिक जागा वाहून गेली. हे सगळं अलर्ट असूनही घडलं. म्हणजेच अलर्ट असला तरी नक्की काय, कुठं, केव्हा हे स्पष्ट नाही. नावकास्टिंग तंत्रज्ञानाचा वापर वाढवावा, एक ते तीन तासांसाठी अधिक अचूक पूर्वसूचना द्यावी, डिस्ट्रिक्टपेक्षा तालुका लेवलवर अलर्ट जारी करावा, जिथं खरंच धोका आहे तिथेच अलर्ट असायला हवा. Real time S M S push notification system जसं केरलामध्ये आहे तसं विदर्भातही वास्तव्यास असायला हवं. पब्लिक अवेअरनेस अलर्ट म्हणजेच शंभर टक्के पाऊस नव्हे ही समज वाढवणं आवश्यक आहे. यासह I M D data transparency, radar feed lightning data सामान्य जनतेसाठी खुला करणं आवश्यक आहे. हवामान खात्याचा उद्देश चूक करणे नाही, त्याच्या अंदाजांवर हजारो वैज्ञानिक काम करतायत, पण या अंदाजाची अंमलबजावणी आणि त्यामागची स्पष्टता लोकांपर्यंत पोहोचणं ही खरी जबाबदारी आहे. विदर्भासारख्या पावसावर अवलंबून असलेल्या भागांसाठी हे अचूकतेचं गणित फार महत्त्वाचं आहे.
आजचं Orange Alert उद्या कुणासाठी रेड वॉर्निंग ठरू शकतो. म्हणूनच यामागचं वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. सध्या ucn न्यूजची विशेष मालिका वास्तवमध्ये इतकंच. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ucn news. नमस्कार.